राम राम शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी सर्व्हिसिंग कशी करायची ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम इंजिनच्या एकदम खालच्या बाजूचा नट खोलायचा आहे. तो पाहू शकता, हात लावलेला आहे त्या नटाला. तो नट लूज करायचा व पूर्ण काढून घ्यायचा. पूर्ण ऑइल त्यातून निघतं व त्या नटाचा किस काढून घ्यायचा. त्या नटाला खाली लोचिंबक असतं थोडं आणि ही वरची जी डिपस्टिक म्हणते त्याला ऑइल लेवल चेक करायचा गेज असतो हा काढायचा आणि त्यातून ऑइल टाकायचं मधात इंजिनचं. खराब झालेलं ऑइल खालच्या नटातून काढून घ्यायचं व फ्रेश ऑइल वरच्या जे डिपस्टिक आहे त्यामधून टाकून द्यायचं.
त्याच्यावर खून केलेली आहे लेवलची.
एअर क्लीनर पण काढून घ्यायची खालची वाटी त्याची आणि ते साफ करायचं पूर्ण. पेट्रोलने किंवा डिझेलनं धुतलं तरी चालेल. त्याच्यामधली जाळी पूर्ण वॉश करायची, धुवायची व ते जी खालची वाटी एअर क्लीनरची त्याच्यात 50 ते 100 ml त्याच्यामध्ये ऑइल ठेवायचं, जेणेकरून कचरा पूर्ण वडून घ्यावा. व मशीन कंटिन्यू चालल्यावर 10 दिवसाला तरी किमान हे धुवायचं एअर क्लीनर पूर्ण एकदम फ्रेश धुवून घ्यायचं. त्याच्यामध्ये ऑइल टाकून ते लावून टाकायचं, कारण मेन काम जे एअर क्लीनरमध्ये घाण अडकल्यामुळेच इंजिनला प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे एअर क्लीनर साफ करायचं. आणि त्याच्यामध्ये जे गिअर ऑइल आहे, हे गिअर ऑइल खालच्या साईडला एकदम गिअर बॉक्सला एक नट आहे, तो नट काढायचा आणि वरून ऑइल टाकायचं. गिअर ऑइल 2.5 लिटर बसतं किर्लोस्करच्या 8 HPमध्ये. ते वरून टाकायचं. त्या डिपस्टिक आहे गेज त्याच्यातून त्याच्यावर खून दिलेली आहे, तेवढी लेवल ठेवायची. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. पॉवर विडरची.